हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुम्हाला दाखवतच आहे. मी तीळ खोबरं भाजून घेतलेले. बंगा ग्रेव्ही मसाला, सुहाना मसाला, चिकन मसाला आहे तो सुहानाचा आणि मी चटपट मसाला वापरलेला आहे. चिकन इकडे छानपैकी अद्रक लसूणमध्ये शिजवून घेतलं आहे मस्त असं. आणि आज मला खरं सांगायचं म्हणलं तर मला खूप कंटाळा आला होता भाजी बनवायचा. माझी भाजी बनवायची माझी इच्छाच नव्हती. तरी मिस्टरांना म्हटलं की तुम्ही आणा, मी बनवते. असं ठरवलं की मी मसाला वगैरे काही भाजणार नाही, पण भाजी चांगली टेस्ट होण्यासाठी मला तीळ आणि खोबरं भाजावंच लागलं. आणि त्याच्यानंतर मग मी फोडणी द्यायला सुरुवात केली. त्यात आपलं चटपट मसाला, धनिया पावडर आणि मिरची पावडर टाकून घेतली तेलामध्ये. आणि त्यासोबतच तीळ आणि खोबरं पेस्ट केलेली ती पेस्ट टाकली. छान तेल सुटेपर्यंत परतून घेतली. त्यात सुहाना चिकन मसाला टाकला, तोही छान तेल सुटेपर्यंत छान परतून घेतला. आणि बंगा मसाला जो होता, बंगा ग्रेव्ही मसाला, तो मसाला मी छानपैकी असा भिजत ठेवला होता 10-15 मिनटं. तो मसाला मी छान टाकून घेतला. तो सुद्धा तेल सुटेपर्यंत छान परतवून घेतला. भाजी खरं सांगायचं म्हटलं तर भाजी एक नंबर अशी झाली होती. पण जेवढा मसाला भाजून करण्यात जेवढा वेळ जातो तेवढाच मला हीच भाजी बनवायलासुद्धा तेवढाच वेळ गेला. दुसरं काही नाही, फक्त मनाचं समाधान आहे की मी आज असं न करता असं करणार आहे. आणि असे 2 पीस तुमच्या घरात तुम्हाला काढावं लागतेत का, हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. हे माझ्या मिस्टरांसाठी मी काढले होते, कारण की माझ्या मिस्टरांना असं चिकन आवडतं सरासरी, म्हणजे नेहमीच मी त्यांच्यासाठी थोडेसे पीस काढत असते. आणि अशी मस्त भाजीला उकळी येऊ दिली छानपैकी. परत मी थोडीशी पाणी गरम करून यात आपल्याला जेवढी गरज पाहिजे तेवढं मी पाणी ॲड केलं. भाजी छान झाली होती. जसं की आपण मसाला भाजून चिकनची भाजी तयार करतो तशीच भाजी झाली होती. फक्त मी जास्त मसाला न भाजता फक्त तीळ आणि खोबरं भाजून घेतलं होतं. अशी मस्त तरीदार चिकनची भाजी तयार झाली. आणि म्हणायचं काही नाही, फक्त फक्त मनाचं समाधान आहे. असं न करता असं केलं, पण भाजी मस्त झाली होती. या खायला तुम्ही पण. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. मस्त असं चिकन, तरीदार चिकन तुम्ही पोळीसोबत खा, भाकरीसोबत खा, नान रोटीसोबत खा, कशासोबत पण खा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.